सूर्या, कशी धनक्यात झाली की नाही सभा?
लय भारी साहेब, पब्लिक नुसतं येडं झालं तुमचं भाषण ऐकून.
साहेब, सभा खूपच चांगली झाली बघा. अहो, तुमच्याकडून आम्हाला किती शिकायला मिळतं. मला तर सभेत बोलायचं म्हटलं की खापरं भरतं.
अगं घाबरायचं काय त्यात? राजकारणात यायचं तर फडाफडा बोलता आलंच पाहिजे. चूक बरोबर सगळं नंतर नुसता बोलायचं. उचलायची जीभ की लावायची टाळाला, सोपं असतंय.
मंजुळाताई, कोमलबाई नवे आहेत, शिकतील मुरतील आणि आम्ही आहोत की शिकवायला. काय कोमलबाई?
होय साहेब, तुमच्या तालमीत मी होते तयार.
साहेब, उशीर होतोय, निघायचं का?
रविशेठ, तुम्ही चलो म्हणला की आम्ही निघालोच. चला मंजुळाताई, तुम्ही पाठीमागच्या गाडीत बसा, उगाच गर्दी नको पुढं.
चला.
साहेब, जाताना रस्त्यात वडगावचं गणपती मंदिर लागतं. इच्छापूर्ती गणेश म्हणतात त्याला. तो म्हणे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतोय. मग आपण जाता जाता दर्शन घेऊया.
गायब झालेला सुवर्ण गणेश परत मिळवू शकत नाही आणि गणेशापुढे उभं राहून इच्छा मागायच्या? काय जनाची नाही मनाची तरी आम्हाला लाज आहे.
पण साहेब, त्या एवढं म्हणतात तर जाऊ की.
साहेब, देवळात गर्दी पण असेल, काहीतरी भारी मागणं मागा देवाकडं.
साहेब, पब्लिकला खुश करून सोडा, जनता वेडी होईल अशी इच्छा मागा देवाकडे.
अरे आत्ता मुख्यमंत्री पदाची दुसरी टर्म पण देऊ दे ना पार्टी मला. आणखी काय रे इच्छा मागायच्या?
मग साहेब, आपण निघतोय ना?
चला निघूया, हो द्या तुमच्या मनासारखं.
साहेब, मोठ्यानं गारणं घाला ना, म्हणजे लोकांवर इम्प्रेशन पडेल आणि उद्याच्या पेपरात बातमी देता येईल, इच्छापूर्ती गणेशापुढे मुख्यमंत्र्यांचे साकडे.
देवा, जनतेचं सेवक आम्ही, जनतेसमोर गाराणं गातोय तुला. गणराजा, तुझं संरक्षण असताना ह्या सुरक्षा ताफ्याची गरज का वाटावी? जीव घुसमटतोय आमचा. देवा, आम्हाला मोकळेपणाने हिंडता येऊ दे. सुरक्षा यंत्रणेचा ताण कमी कर. गणराजा, राजाचा कारभार भला मोठा, फायलीचं ढीग साठलेत ऑफिसात, मोठ्या आगीतून वाचलेत ते, त्याच्यावर फटाफट निर्णय घेता येऊ दे. जनतेची कामं मार्ग लागू दे आमच्याकडून. बाप्पा, आम्ही स्वतःपेक्षा जनतेवर जास्त प्रेम करतो. आम्ही घरादारापेक्षा, लेकराबाळापेक्षा जनतेच्या कल्याणाचाच जास्त विचार करतो. लोककल्याणाची हावच आहे आम्हाला. गजानना, काही जणांच्या भ्रष्टाचारामुळे राजकारण कसं गढूळ झालंय. भ्रष्टाचार, गुन्हेगारी असणार असं हीन राज्यकारण मुळीच मान्य नाही आम्हाला. या भक्ताला दूरच ठेव बाप्पा यापासून.
साहेब, चालायचं का? उशीर झालाय. गणपती बाप्पा
मोरया. बाप्पा, असे कार्यकर्ते म्हणजे आमची ताकद. असे सच्चे कार्यकर्ते सदैव आमच्या सोबत राहू दे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पप्पा, तुम्ही सिक्युरिटी काढून टाकलात म्हणे.
काय? अहो, हे आणि काय बोलतोच?
अगं, कसं मोकळेपणाने हिंडा वाटतं. हवं ती गाडी चालवावी, हवं त्या प्रभागात जावं आणि हवं त्या कार्यकर्त्याला भेटावं, म्हणून मस्त हिंडतोय मी. आणि सुरक्षा यंत्रणेचा ताण पण कमी होतोय ना.
अहो, पण मुख्यमंत्रीपद म्हणजे सुळावरची पोळी, त्यातच निवडणुका पण जवळ आलेत. मला तर बाई काळजीच वाटते.
मम्मी, पप्पांचा हा स्टंट असणार हा. मीडियाला तेवढंच खाद्य. हो ना पप्पा?
छे छे, स्टंटबिंट कसला रे. परवाच गेलो होतो इच्छापूर्ती गणेशाला, साकडं घालून आले मी त्याला. तोच घेईल काळजी माझी.
हो पप्पा, मलाही जायचंय तिकडे. ए राजू, आपण जाऊया का रे?
हा, जाऊ.
उत्कर्षा, मला पण जायचं आहे, सगळे जाऊया की.
निवडणूक झाली, जिंकलो की जावे की सगळे.
पप्पा, ते उत्कृष्ट कधी मार्गी लावताय?
उत्कर्ष सिटीचं काय रे?
असं काय करताय पप्पा? त्या अपंग लोकांना तुम्ही जागा देणार होतात ना, आणि आरक्षण बदलण्याचा आदेश काढणार आहात ना?
छे छे, मी तसं काय करणार नाही. जनतेचा विश्वासघात करणार नाही मी.
अहो, तुम्हीच तर त्याला भरीस घातलं होतं. माझ्या पप्पांनी लेक सिटी काढली म्हणून तुम्ही उत्कर्ष सिटी काढायचं म्हणालात.
छे छे, मी तसं काय करणार नाही. जनतेचा विश्वासघात नाही करणार मी.
अहो, तुम्ही प्रचार सभेत नाही, घरात बोलताय. आणि परवाच तरी म्हणाला होतात ना, आता तुमचा कार्यकाल संपत आलेला आहे, सर्व कामं आटपायला पाहिजेत, सगळी कामं मार्गी लावायला पाहिजेत.
हो खरंच ग, मी आत्ताच निघतो ऑफिसला. 12% फोन लावून आत्ताच बोलवून घेतो.
12% 12 नंबरच्या कपाटातल्या फायली आणा.
सर, 10:30 वाजून गेले, घरी नाही का जायचं?
कुलकर्णी, किती काम पडले ऑफिसमध्ये माहिती आहे ना? आणा त्या वशिलेच्या सगळ्या फाईल आणि मार्गी लागूया सगळी कामं जनतेची. थांबताय ना?
हो, म्हणजे काय सर?
सर, एक मिनटं, फोन आलाय. हॅलो. अगं हो, उशीर होईल. ऑफिसातच आहे. साहेब स्वतः थांबलेत. कसं शक्य आहे? या जगात काहीही होऊ शकतं यावर विश्वास बसला आहे माझा. हो, इलेक्शनचं वारं. सो चुहे खाके बिल्ली चली हजको.
हो जोशी, फोनवर गप्पा कसल्या मारताय? पुण्याच्या मेट्रोची फाईल काढा.
हो हो साहेब, बायकोचा फोन होता. कधी थांबून काम करायची सवय नाही ना, काळजी करत होती. काही खाल्लं का नाही विचारत होती.
सरकारी कामगार आम्ही खाल्ल्याशिवाय कसं काय राहू? काय मागू साहेब, तंदूर का मटन?
सर, काय खाणार?
आपली भूक किती मोठी आहे, किती खाणार आपण? खाऊन खाऊन राज्य सगळ्या रसातळाला नेलं आपण. बाद झाला आता, काम करा काम, जनतेचं सेवक होऊया.
सर, तुमची धावपळ होते प्रचारासाठी, तुम्ही विश्रांती घ्या. सर, तुम्ही जिंकणं ही निवडणूक, त्यासाठी राजकीय स्टंटबाजीची काहीच गरज नाही आहे.
ही स्टंटबाजी वाटते तुम्हाला? माझ्या ऑफिसमध्ये इथून पुढे असंच काम होणार. राज्याला प्रगतीपथावर नेणार आहे मी.
ठीक आहे, ठीक आहे सर. सरड्याचा रंग 3 दिवस तर टिकू दे.
साहेब, प्रचारासाठी दिलेली खोकी संपली, पुढची सोय करावी लागेल.
साहेब, आमच्या जिल्ह्यात विरोधक पर हेड 1000 रुपये वाटणार आहेत. आपण 2000 रुपये देऊ.
आणि साहेब, चॅनल आणि पेपर जाहिरातीसाठी फंड वाढवायला पाहिजे. त्या उस्मानबाईला एक फोन लावा, त्याच्या पेटा तयारच असतील.
काय बोलताय अरे हे? खोकी, पेट्या, पत्ते, इथं निवडणूक लढवायची आहे का जुगार?
पण साहेब, तुम्हीच म्हणता की मतांचा जर पाऊस पाडायचा असेल तर ढगांना आधीच आपल्याकडे वळवायला हवं.
इतकी वर्ष तर हेच करतोय. पैसा नसेल तर राजकारणात येऊ नये असं तुम्हीच सांगता साहेब.
नाही, यापुढे असलं सडलेलं राजकारण आपण करणार नाही. पैसा कुणालाही वाटणार नाही, तुम्हालाही देणार नाही. हारलो तरी बेहतर.
आणि त्या विजय शेठला काय सांगायचं मग? आणि त्या रजाकबाईला? अहो, निवडणूक आपणच जिंकणार, मुख्यमंत्री पुन्हा तुम्हीच होणार. त्यांचे धंदे सुरळीत चालावे म्हणून त्यांनी किती पैसा ओतला आपल्या खिशात.
साहेब, आता तुम्हाला मागे नाही फिरता येणार. परतीचा मार्ग नोटांच्या बाजारात कधीच हरवून गेलाय. उगाच भलते सलते विचार करू नका.
अरे माझ्या भावना समजून घ्या. कामाचा किती धडाका लावलाय आपण.
हो साहेब, त्या भावना बिवना घाला चुलीत. शेकडोनं पोरे ना माझ्या, शेकडो निवडणुकीत एकदम धुमशाल घालतात, मारतात आणि मारतात सुद्धा. त्यांना सांभाळायला लागतो तो पैसा. तुम्ही दिला तर ठीक, नाही तर दुसरा पक्ष दाटू.
कसं आहे ना साहेब, पक्ष कुठला बी असो, माणसं सांभाळायला पैसाच लागतो.
ए, काय काव काव लावलीस रे? साहेब कावतील आता. साहेबांचा स्टंट असेल काहीतरी, लोचा असेल. हो ना साहेब?
अरे मी सचोटीनं वागायचं म्हणतोय तर तुम्हाला लोचा वाटतोय, तुम्हाला स्टंट वाटतोय. असलं सडलेलं राजकारण मला करायचं नाही. तुम्ही आम्हाला साथ द्या, आपण सगळं बदलून टाकू.
साहेब, रजाकबाईचा निरोप होता, जाऊन येतो.
साहेब, तुमचं राजकारण खेळून झाले, ऐश्वर्य बघून झाले, करून करून भागलात आणि देवपूजेला लागलात अशी गत तुमची. पण माझं करिअर आत्ता सुरू झाले. विमानवाले पण बोलवत आहेत, त्यांच्याकडे जातो मग. विश्वास, पक्या, चला रे.
अरे थांबा, अरे थांबा.
चल रे.
समरसेन शेलार, मुख्यमंत्री पदी दुसरी टर्न पाहिजे होती तुम्हाला. त्या धनाजीला मागे टाकलं, तात्यासाहेब धुमाळांचा काटा काढला, काय काय नाही केलं आम्ही तुमच्यासाठी, आणि श्रेष्ठींनी सुद्धा. आणि तुम्ही वाटेल ते निर्णय घेऊन राहिले. सगळे प्रकल्पाचे पटपट मार्गी लावसान तर राजकारण सुलीत टाकावं लागेल, सुलीत.
गोडांबे साहेब, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
आणि साहेब, बाकीच्या सुद्धा संधी मिळाली पाहिजे, नाहीतर अशाने आपल्या पक्षाचं नाव खराब होऊ शकतं.
गद्दार निघाला तुम्ही दोघं, परत माझ्याकडेच येणार.
त्यामुळे राजकारणाचा कोळसा होईल कोळसा.
समर जी, कुछ बराबर नहीं लगा आपका बर्ताव. राज्य तोडा निघाले, सिस्टम तोडा लागले, मग कसं होईल राजकारण?
गोडांबे साहेब, मी नावाचा समरसेन आहे, समरसेन. राजकारण सोडून पळ काढत नाही, फक्त चांगल्या मार्गाने जिंकायचं म्हणतोय.
आम्हाला सीएम व्हायचं होतं, पण श्रेष्ठीने बोलवलं आणि हे बोलले. आता समरसेन चालले अण्णा बनायला. गोडांबे साहेब, ऍक्शन घ्या काहीतरी.
हमारी बात हो गई दिल्ली से.
समरसेन पण परंतु आहा, आता सगळं संपलं. उद्याच्या उद्या तुमचा राजीनामा पाठवा मुख्यमंत्री पदाचा. तुमचं राजकीय भवितव्य झिरो आहे, झिरो. या आता.
12% 147 नंबरची फाईल आण आणि कॉपी पण सांग. 12%.
साहेब, गेला असतो पण बाईचा आदेश लागेल त्याच आता आमचे साहेब.
कोण बाई? इथं कोण आहे माझ्यापेक्षा मोठं?
साहेब, कोमलताई वानखेडे, नव्या आणि पहिल्या महिला मुख्यमंत्री. आपण सगळा चार्ज त्यांच्याकडे सुपूर्द करावा अशी मी विनंती करतो.
अरे हा काय नवीन तमाशा? पण काय चाललंय कोमलबाई?
मॅडम म्हणायचं समरसेन. बारटक्के जा, कसली ती फाईल आणि कॉफी घेऊन ये. कुलकर्णी, मी तुम्हाला बोलवते नंतर, या तुम्ही. मग समरसेन, आता पुढं काय? राजकीय वनवास
का म्हणून? राजकारणच माझं जीवन आहे. फक्त कामाची पद्धत बदलली. नेकीचं राजकारणच करणार मी.
म्हणजे समाजसेवा करणार म्हणा की. इच्छापूर्ती गणेशाची कृपा फार जागरूक देवस्थान आहे. त्या दिवशी तुम्ही तेथून इच्छा मागून निघालात. मग मी तिथं गेले आणि म्हटलं, देवा आमचं एवढं पुरोगामी राज्य पण महिला मुख्यमंत्री नाही झाली, यंदाचं ते पद मलाच मिळू दे म्हणून साकडं घातलंय देवाला.
चांगला आहे, पण निवडणूक मीच जिंकणार स्वच्छ मार्गानं आणि पुन्हा 5 वर्षानंतर समरसेनाच्या खुर्चीवर बसणार.
कठीण दिसतंय मला, कारण पुढची 5 वर्ष मुख्यमंत्री पदावर मिळवू दे म्हणून साकडं घातलंय त्याला. माझीच मनोकामना पूर्ण करतोय तो. नवीन टर्नसाठी माझंच नाव डिक्लेअर केले श्रेष्ठींनी. समरसेन, तुमचा पत्ता कट.
कोमलबाई, भावनेच्या भरात का होईना, प्रसिद्धीच्या जोशात का होईना, आम्ही श्री गणेशाकडे जे मागणं मागितलं त्यांनी बदलूनच टाकलं आम्हाला. पण ज्या मार्गावर त्यांनी आम्हाला पाठवलंय तिथून मागे फिरायची इच्छा नाही आमची. नाही मुख्यमंत्री झाला तरी चालेल, येतो आम्ही, पण पुढच्या पंचवार्षिक नंतर हा समरसेनच बसणार ह्या खुर्चीवर.
वाट पाहतोय दुसऱ्या एखाद्या अशाच राजकारण्याची. चुकून मागितलंच काही चांगलं तर इच्छापूर्ती करण्यासाठी.